तुम्हाला सांगू का, आमदार Rohit Pawar हा खऱ्या अर्थाने एक राजकीय नट आहे आणि म्हणून वेगवेगळ्या प्रश्नावर त्यांची नौटंकी सतत सुरू असते. ऐन दिवाळीमध्ये संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना देवाभाऊ सरकारनं मदत केली. कालपासून शेतकऱ्याच्या नावावर मराठवाड्यातल्या किंवा अन्य ठिकाणी देखील अतिवृष्टीनं बाधित झालेल्या पिकाच्या नुकसानीचे पैसे पडायला सुरुवात झाली. कर्जमाफी हा सरकारच्या अजेंड्यावरला विषय आहेच, पण मला त्यांना हे सांगायचं आहे की सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. संत तुकाराम महाराजांना देखील हे सांगून ठेवलेलं आहे की जोडी द्यावी निर्धनाशी, द्यावे अन्न दिनाशी. ज्यांच्याकडे काही नाही त्यांना मदत करणं हे धर्माचं काम आहे. आणि शेतकरी जेव्हा अतिवृष्टीसारख्या संकटात, दुष्काळात सापडतो त्यावेळी त्यांना समाजानं मदत करावी, सरकारनं मदत करावी आणि श्रीमंतानं मदत करावी. मला रोहित पवारांना हेच सांगायचं आहे आणि विचारायचं आहे की बारामती ॲग्रोनं संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना काय मदत केली हे तरी आम्हाला सांगा.